नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहे शेणापासून गोवऱ्या कशा बनवल्या जातात ते आणि त्यांचा उपयोग काय होतोय. तर आता आपण इथं आलेलो आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल बघा, शेणाच्या गोवऱ्या बनवलेल्या आहेत. याची म्हणजे डिझाईन वेगळी आहे. या घरगुती जळण्यासाठी बनवलेले आहेत बघा. खाली लाकडे आहेत आणि वरती या गोवऱ्या बनवून ठेवलेल्या आहेत. आणि इथे आहे ना दगडावरती ओले आहेत, त्या दगडावरती बनवलेले आहेत. म्हणजे जेव्हा ऊन होतं त्या उन्हाने दगड तापल्यानंतर गौरी लवकर वाळते म्हणजे सुकते, त्याच्यामुळे ते दगडांवरती बनवलेले आहेत. तर या गोवऱ्या घरगुती जाळण्यासाठी वापरतात आणि ज्या विकण्यासाठी वापरतात त्यासुद्धा गोवऱ्या मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. चाकू आणि बाकीचे कुत्रे आलेले आहेत तिथं, मला बघितल्यानंतर खूप लाडा लाडत आलेले जवळ. तर आता आपण चाललो आहे इकडं वरती ज्या विकण्यासाठी गोवऱ्या बनवल्या जातात तर त्या कशा बनवलेल्या आहेत त्या आपण बघणार आहे. तिकडे चाललो आहे आपण, थोडासा चढाई आहे. तर आपण फायनली त्या गौरांजवळ आलेलो आहे. तर इथं बघू शकता या गोल प्रकारचे आहेत बघा, आपली चपाती जशी असते त्याप्रमाणे बनवलेले आहेत. या ओले आहेत खाली आणि वाळलेले आहेत, ज्या उलट्या करून ठेवलेले आहेत आणि इकडे साईडने रचलेले पण आहेत. हे बघा, या रचून ठेवलेले आहेत. म्हणजे जी गौरी वाळली ती एका साईडला करून ठेवायची आणि ओले बाकी इकडे ठेवायचे. तर कुत्रे बघा माझ्यासोबतच आलेले आहेत तिकडे. आणि आपण इकडे साईडने सुद्धा बघू शकतो, तर तिकडे सुद्धा गोवऱ्या बनवून ठेवलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, थोडं झूम करून बघितलं आपण. तर बाजारात गेल्यानंतर ही एक गौरी जर म्हटली तरी 20-25 रुपयाच्या पुढेच जाते. म्हणजे गौऱ्यांचा सुद्धा बिझनेस आपल्याला खूप फायदेशीर ठरतो. तर कुणाला जर बिझनेस करायचा असेल तर हा बिझनेस नक्की करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.